बुलढाण्याच्या एकफळ गावात पूर सदृश्य परिस्थिती, शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली, शेतीचे साहित्य गेले वाहून. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात एक महिन्याच्या कालखंडानंतर पावसाने दमदार हजेरी लावली. मात्र या ढगसदृश्य पावसामुळे तालुक्यातील एकफळ या गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या गावातील संपूर्ण संपर्कही तुटला होता. एकफळ हे गाव मस नदीच्या काठाशी वसलेले गाव आहे. झालेल्या पावसामुळे या गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. पाण्याने संपूर्ण गावाला वेढा दिला होता. या गावातील शेतकऱ्यांची संपूर्ण पिके पाण्याखाली आली असून दुबार पेरणीची वेळ या शेतकऱ्यांवर आलेली आहे. येथील रामकुवर रामचरण परदेसी या शेतकऱ्याचे स्प्रिंकलर पाईप, पन्नास बैलजोडीचे साहित्य, वखर, पेरणी यंत्र व इतर शेतीचे साहित्य वाहून गेले आहे. गावातील अनेक शेतकऱ्यांचे या पूरसदृश पूर्वसदृश्य परिस्थितीमुळे मोठे नुकसान झाले आहे.
Loknayak news.